नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अल्पसंख्याक मुलींचे शासकीय वसतिगृह परभणी जिल्ह्यातील सर्व कर्मचारी, सहा वसतिगृह कर्मचाऱ्यांची वेतनवाढ व जिल्हाधिकारी कार्यालयातून कंत्राटी पद्धतीने वेतन करण्यात यावे, अन्य मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुलींचे शासकीय वसतिगृह परभणी, पाथरी, सेलू, पूर्णा, गंगाखेड, जिंतूर सर्व महिला कर्मचारी सन 2017 ते सन 2025 आतापर्यंत कार्यरत आहेत. मानधन तत्वावर कार्यरत आहेत. 5500 गेल्या 9 वर्षापासून एवढ्या मानधनावर काम करत आहोत. तसेच एप्रिल 2025पासून ते ऑगस्ट 2025पर्यंतचे आमचे मानधन झाले नाही. 31 ऑगस्ट रोजी आमचे टेंडर संपत आहे. सर्व परभणी, सेलू, पाथरी, गंगाखेड, जिंतूर, पूर्णा येथील आम्ही सर्व महिला कर्मचारी असून यापूर्वी माननीय उपजिल्हाधिकारी यांच्याकडे विनंती अर्ज केला होता, परंतु आम्हाला याचे काही उत्तर मिळाले नाही. त्यांच्या खालील मागण्या आहेत. सर्व महिला कर्मचाऱ्यांना वेतनवाढ करून 10,000 रुपये प्रतिमाह एवढा पगार देण्यात यावा. PF cut करण्यात यावे, विमा संरक्षण देण्यात यावे आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. बाह्य यंत्रणेद्वारे मानधन न होता जिल्हाधिकारी कार्यालयातून कंत्राटी पद्धतीनुसार मानधन मिळावे आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. दिनांक 30/8/2000पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आमरण उपोषण सुरू झाले असून अजूनही गांभीर्याने या उपोषणाकडे कोणीही अधिकारी फिरकला नाही. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अजूनही याकडे संबंधित विभागाचे अधिकारी यांनी चौकशी केलेली नाही आणि या महिलांना न्याय दिलेला नाही. सर्व अल्पसंख्याक मुलींचे शासकीय वसतिगृह येथील ह्या महिला कर्मचारी, परभणी, सेलू, पाथरी, गंगाखेड, जिंतूर, पूर्णा येथील ह्या महिला कर्मचारी आमरण उपोषण करत आहेत.
आम्ही परभणी जिल्ह्यातील अल्पसंख्याक वसतिगृहातील सर्व कर्मचारी आहोत. गेल्या 2017पासून आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये सेलू, मानवत, पाथरी, पूर्णा, जिंतूर इथे आम्ही कार्यरत आहोत. परंतु गेल्या 2017पासून आम्हाला अल्पसंख्याक वसतिगृहाला सर्व कर्मचाऱ्याला फक्त 5500 वेतन दिलं जातं, पगार दिली जाते आणि याच्याकडे शासनाचं अजिबात लक्ष नाही. ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर कुणाला तरी देऊन टाकतात आणि कर्मचाऱ्यांची निस्ती पिळवणूक चालू ठेवलेली आहे त्यांनी.
कर्मचाऱ्यांनी 8 ते 9 तास ड्युटी करायची आणि 5500 पगार घ्यायचा आणि घरी बसायचं. जर यांच्या विरुद्ध आपण आवाज जर काढला तर ते आपल्याला घरी बसवणार. आणि जे आपण काम करतोय त्याच्यामध्ये आमचे शिपाई, सफाई कामगार, गार्ड एवढे लोक, एका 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 हॉस्टेलवर 100 मुली, एका हॉस्टेलवर 60 मुली, एवढे आम्ही कर्मचारी मिळून तेवढ्या मुलींना सांभाळतो, त्यांची काळजी घेतो. परंतु शासन आमच्याकडं थोडंही लक्ष देत नाही. अल्पसंख्याक विभाग असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी एवढ्या सुविधा केलेल्या आहेत आणि मुली असल्यामुळे सगळ्या सगळ्या याच्यावर महिलाच आहेत सगळ्या वसतिगृहावर.
काय नेमकी काय मागणी आहे आपली?
आमची नेमकी मागणी ही आहे की अल्पसंख्याक वसतिगृहातील महिलांच्या पगारी वाढवण्यात याव्या, त्यांचं PF विमा याच्याकडे त्यांनी आमचं विमा संरक्षण दिलं पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत. साहेब आंबेडकरांनी महिलांसाठी एवढ्या सुविधा केलेल्या आहेत आणि मुली असल्यामुळे सगळ्या सगळ्या याच्यावर महिलाच आहेत सगळ्या वसतिगृहावर. अल्पसंख्याक वसतिगृहातील महिलांच्या पगारी वाढवण्यात याव्या, त्यांचं PF विमा याच्याकडे त्यांनी आमचं विमा संरक्षण दिलं पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत.
आम्ही 2017पासून कार्यरत असून 5500मध्ये आमच्या पगारी कट केल्या जातात. कोणी वारलं त्याचं मानधन कट केले जातं. एक तासाचा अर्ज ठेवावा लागतं आहे. आम्ही महिला असून आम्हाला काहीच दिल्या जात नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानात एवढे अधिकार दिलेत, मग शासन आम्हाला अधिकार का देत नाही? आज आमच्या घरच्या परिस्थित्या खूप नाजूक आहेत. कुणाचे मिस्टर वारलेले आहेत, कुणाच्या घरी छोटे लेकरं आहेत, कोणी लेकरं शिकायला आहेत. 5500मध्ये आमचं काहीच होत भागत नाही आहे. याचा सगळ्याचा विचार करून कलेक्टर साहेबांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
आज दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी अल्पसंख्याक मुलीचे शासकीय वसतिगृह Parbhani जिल्ह्यातील सर्व अल्पसंख्याक वसतिगृहातील महिलांनी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही सर्वांनी आमरण उपोषण ठेवलेलं आहे. कारण शासन आमच्याकडे वेळोवेळी लक्ष देत नाही. दर महिन्याला आमची पगार होत नाही आणि गेल्या 6 महिन्यापासून आमचा पगार थकीत झालेला आहे. एवढ्या कमी पगारात पेमेंट करूनसुद्धा आम्हाला वेळेवर पेमेंट दिल्या जात नाही. आणि मी स्वतः वॉचमनची ड्युटी करत आहे. आम्हाला स्वतःची जबाबदारी पार पाडून सर्व वसतिगृहातील मालमत्तेची व 100 मुलीची जबाबदारी पाडून व सर्व महिला कर्मचाऱ्याची जबाबदारी पाडून स्वतःच्या जीवावर आम्ही ड्युटी करत आहोत. कारण एवढ्या कमी पगारात आम्हाला सगळ्या ह्या वेदना सहन करून एक प्रकारचा अन्याय होत आहे. तरी शासनाने आमच्या त्वरित मागण्या मान्य करावा व आमची पगारवाढ करण्यात यावी, ही माझी शासनाला कळकळीची विनंती आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.